आज आपण दोन मात्रा असलेल्या बाराखडीचे तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना दोन मात्रा ओळखणे व शब्दांचे वाचन करणे सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
दोन मात्रा बाराखडी. कै, खै, गै, घै, चै, छै, जै, झै, टै, ठै, डै, ढै, णै, तै, थै, दै, धै, नै, पै, फै, बै, भै, मै, यै, रै, लै, वै, शै, शै, सै, है, ळै, क्षै, नै.
दोन मात्रा असलेले शब्द.
कैची, कैरी, कैदी, थैली, दैव, पैल, पैसा, पैज, पैदा, बैल, मैदा, मैना, वैर, वैरी, सैल, शैली, कैलास, कैवारी, वगैरी, सैनिक, बैठक, वैरण, तैनात, दैनिक, पैठण, पैठणी, बैरागी, फैलाव, मैदान, भैरव, वैभव, वैरागी, वैशाख, हैबती, हैराण, ऐरण, खैरपूर, गैरसोय, कैदखाना, नैनिताल, फैजपूर, पैलवान, बैलगाडी, वैजनाथ, ऐसपैस, वैजयंती, जैतपूर, वैमानिक.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.